मंगळागौर एक पारंपरिक कहाणी आणि तिचं महत्त्व. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक वाणी राहत असे, पण त्याला अपत्य नव्हते. त्याच्या घरी एक गोसावी रोज भिक्षा मागायला येत असे. पण वाण्याची बायको भिक्षा घालायला समोर आली की, मी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही, असे म्हणून निघून जात असे. वाण्याची बायको यामुळे खूप दुःखी होई. तिने आपल्या नवऱ्याला हा रोजचा प्रकार सांगितला. नवऱ्याने तिला गोसावी येण्याच्या वेळेला भिक्षा घेऊन दाराआड तयार राहायला सांगितले. तिने तसेच केले आणि गोसावी घरासमोर येताच पटकन त्याला भिक्षा घातली. गोसाव्याचा निपुत्रिकाच्या घरी भिक्षा न घेण्याचा नेम मोडला म्हणून तो खूप रागावला. वाण्याने आणि त्याच्या बायकोने त्याचे पाय धरून त्याची क्षमा मागितली. गोसावी शांत झाला. त्याने नवऱ्याला सांगितले, निळ्या घोड्यावर निळे कपडे घालून बस. रानात जा. जिथे घोडा अडेल तिथे खणायला लाग. देवीचं देऊळ लागेल. तिची प्रार्थना कर. तीच तुझी इच्छा पूर्ण करेल. वाण्याने तसेच केले. त्याला देऊळ सापडले. त्याने देवीची मनापासून प्रार्थना केली. देवी प्रसन्न झाली आणि वर मागायला सांगितले. वाण्याने सांगितले, माझ्या आयुष्यात एक अपत्य सोडले तर दुसरी काही कमी नाही. एक मूल द्यावे. देवीने सांगितले की, तुझ्या नशिबात मूल नव्हते, पण मी वर दिला आहे, त्यामुळे मूल होईल, पण काही अटींवर. अल्पायुषी मुलगा घेतलास तर गुणी होईल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर तिला फार लवकर वैधव्य येईल. बोल, तुझी काय इच्छा आहे? वाण्याने अर्थातच अल्पायुषी परंतु गुणी मुलगा मागितला. देवीच्या आशीर्वादाने मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. तो हळूहळू मोठा होऊ लागला. त्याच्या आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी त्याची आई याचे आता लग्न करूया म्हणाली. मुलगा म्हणाला, काशी यात्रेशिवाय लग्न करायचे नाही असा माझा संकल्प आहे. मग त्या मुलाला त्याच्या आईवडिलांनी काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले. मामाभाचे काशीला जाऊ लागले. वाटेत एक गाव लागले. तिथे काही मुली खेळत होत्या. त्यातल्या दोघींचे भांडण झाले. मग एक मुलगी दुसऱ्या मुलीला रागारागात म्हणाली, कसली नीच मुलगी आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुटुंबात कोणी नीच होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे बोलणे मामांनी ऐकले. त्यांना वाटले, अशा चांगल्या पुण्यवान घरच्या मुलीशी भाच्याचे लग्न झाले तर हा दीर्घायुषी होऊ शकतो. पण हे कसे घडवून आणावे? त्या दिवशी त्यांनी त्याच गावी धर्मशाळेत मुक्काम केला. योगायोग म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते. लग्नाच्या वेळेस नवरदेव आजारी पडला. मुलाच्या आई-वडिलांना प्रश्न पडला. त्यांनी विचार केला, कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरे होईल, त्याला पुढे करून वेळ साजरी करता येईल. त्यांना धर्मशाळेत गेल्यावर मामाभाचे दिसले. त्यांनी भाच्याला सोबत नेले. गोरज लग्न लावले. नवरा नवरीला गौरीहरापाशी निजवले. दोघे झोपी गेली. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला चावायला एक साप येईल. त्याला पाजण्याकरता दूध ठेव. एक मडके ठेव. दूध पिऊन साप मडक्यात शिरेल. एका कपड्याने मडक्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठल्यावर आईला ते वाण दे. तिने सगळी तयारी केली. सारे काही दृष्टांताप्रमाणेच घडले. साप मडक्यात बंद झाला. काही वेळाने तिचा नवरा उठला. त्याला भूक लागली होती. तिने त्याला लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटेस उठून ताट घेऊन पुन्हा धर्मशाळेत गेला. मामाभाचे काशीच्या दिशेने मार्गस्थ झाले.
दुसऱ्या दिवशी मुलीने सकाळी उठून स्नान केले आणि देवीने सांगितले तसे आपल्या आईला वाण दिले. आई उघडून पाहू लागली तर सापाऐवजी हार निघाला. आईने मुलीच्या गळ्यात हार घातला. मग मूळ नवरदेव मंडपात आला. मुलीला समोर आणले. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर जाणार नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण पटत नव्हती. तिच्या आईवडिलांना आता हाच नवरा कसा सापडेल असा प्रश्न पडला. त्यांनी अन्नछत्र चालू केले. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. आणखी तीर्थांची यात्रा केली. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. त्यांना मंगळागौर आडवी आली. त्यांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौर अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. ते परतीच्या मार्गावर लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितले, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानिणीस सांगितले. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेले. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखले. नवऱ्याने अंगठी ओळखली. आई वडिलांनी विचारले, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्याने लाडवांचे ताट दाखवले. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असे म्हणाली. तिने सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असते. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसे एकत्र आली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंगळागौरीच्या व्रताचे महत्त्व. वर दिलेली गोष्ट ही मंगळागौरीच्या व्रताचे महत्त्व सांगणारी पारंपरिक कथा आहे. महाराष्ट्रात स्त्रिया लग्नानंतर पहिले पाच वर्ष हे व्रत करतात. गौरी म्हणजे पार्वती. शंकर आणि पार्वतीची जोडी आदर्श मानली जाते. पार्वतीने तप करून शंकराला प्राप्त केले होते. अशीच साथ आपल्याला मिळावी, आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावे म्हणून ही पूजा केली जाते. या पूजेच्या निमित्ताने इतर नुकत्याच लग्न झालेल्या मुलींना आवर्जून बोलावले जाते. तसेच सर्व वयोगटातील बायकांना हळदी कुंकवासाठी बोलावून उत्साहाने कार्यक्रम होतो. या कार्यक्रमात बायका फुगडीसारखे अनेक पारंपरिक खेळ खेळून मजा करतात. हल्ली बायकांच्या अनेक पारंपरिक खेळांचा विसर पडत चालला आहे. हे खेळ नियमित खेळण्यात येत नाहीत. त्यामुळे हे खेळ माहीत असलेल्या बायकांच्या मंडळांना आजकाल मोठी मागणी असते. त्या कार्यक्रमात येऊन स्वतः हे खेळ खेळून दाखवतात आणि इतर इच्छुकांना खेळून घेतात. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.